नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानानं परत करण्याचे निर्देश दिले होते. परिमंडळ-२च्या पोलीस उपायुक्ता मोनिका राऊत यांनी परिमंडळातील प्रत्येक पोलीस स्टेशनला मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी यांची नेमणूक करून प्रत्येक महिन्याच्या अखेरीस जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्याच्या सूचना दिल्या. विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी तसंच मुद्देमाल कारकून यांना मार्गदर्शन करून लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना 31/5/2025 रोजी सन्मानानं परत करण्यासाठी आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं दिनांक 31/5/2025 रोजी परिमंडळ-२ मधील सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर व नाशिक रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी, मुद्देमाल कारकून यांनी आपापल्या पोलीस स्टेशनला खालीलप्रमाणे एकूण 51,89,000 रुपयांचा मुद्देमाल, त्यात 33 मोटरसायकली, 2 रिक्षा, 2 कार, 1 ट्रक, 1 टेम्पो, 9.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 1 फोन असा मुद्देमाल फिर्यादी यांना सन्मानानं परत केला. मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, तीनचाकी, चारचाकी वाहनं तसंच मोबाईल फोन अशा मुद्देमालाचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्याबद्दल फिर्यादी, विशेषतः महिला फिर्यादी यांना त्यांचं स्त्रीधन परत मिळाल्याबद्दल तसंच रोजगारासाठी आवश्यक असलेली वाहनं परत मिळाल्याबद्दल पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानून शुभेच्छा देण्यात आल्या. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सदरचा कार्यक्रम हा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत व पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जमा करून दरमहा फिर्यादी यांना परत करण्यात येईल या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे असं सांगितलं. सदर कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल विभागीय पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसंच सर्व मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी व कारकून यांना देखील शुभेच्छा देण्यात आल्या. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने व माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परिमंडळ-२ अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर ह्याच्यामध्ये जवळजवळ 45 फिर्यादी यांना मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल एकूण 51,89,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये एकूण 33 मोटरसायकली, 2 रिक्षा, 2 कार, 1 ट्रक, 1 टेम्पो, 5.5 तोळे सोन्याचे दागिने आणि एक फोन असा मुद्देमालाचा या ठिकाणी समावेश आहे. सदर मुद्देमाल फिर्यादी यांना परत मिळाल्यानंतर त्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. हा कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली व परिमंडळ 2 अंतर्गत असणारे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या सहभागितेने करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवलेला आहे. असा कार्यक्रम हा पुढे देखील भविष्यामध्ये दर महिन्याला करण्यात येणार आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.